इंदापूर तालुक्यातील तरंगवाडी येथील ग्रामस्थांनी ईव्हीएम समर्थनार्थ काढली मिरवणूक डीजेच्या तालावर घोड्यावरती प्रतिकात्मक ईव्हीएम घेऊन फटाक्यांची आतिषबाजी करत काढली मिरवणूक ईव्हीएम व बॅलेटवरून राज्यात पुन्हा वातावरण तापणार माळशेरस तालुक्यातील मार्कडवाडी विरोधात इंदापूर तालुक्यातील तरंगवाडी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे प्रदेश प्रवक्ते डॉक्टर शशिकांत तरंगे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन ईव्हीएमला विरोध करणाऱ्यांना एक प्रकारचे दिले चॅलेंज मोठ्या संख्येने राष्ट्रवादी काँग्रेस व महायुतीतील घटक पक्षाचे पदाधिकारी उपस्थित है, है आंदोलन आहे हे आंदोलन ईएमवी जी आपल्या मतदानाची मशीन आहे त्या मशीनच्या संदर्भामध्ये सध्या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालावरून महाविकास आघाडीने ही जी काय राजकारणाची पुन्हा एकदा दिन पद्धत सुरू केलेली आहे त्याच्या विरोधामध्ये जी मानकरवाडीमध्ये ईएम मशीन हटावच्या माध्यमातून जे आंदोलन चालू आहे त्याच्या विरोधामध्ये आमचं हे व्हीएम मशन हे अत्यंत भारताच्या राजकारणामध्ये पारदर्शक आहे व्हीएम मशीनमुळेच आतापर्यंतच्या झालेल्या निवडणुका हे दोन हजार चारला व्हीएम मशन अस्तित्वात आलेले आणि त्यापासून आतापर्यंत अत्यंत पारदर्शक निकाल या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आलेले लोकसभेला झालेला निकाल तो यांना मान्य त्यावेळेस मशीन चांगली दिल्लीमध्ये केजरीवालचं सरकार आलं त्यावेळेस मशीन चांगली पंजाबमध्ये सरकार आलं मशीन चांगली त्यानंतर कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आलं तिथं मशिन चांगली तामिळनाडूमध्ये मशीन चांगली आंध्र प्रदेशमध्ये मशीन चांगली परंतु महाराष्ट्रामध्ये काल विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि यांचा पराभव झाला की मशीन मात्र खराब झालं आणि म्हणून हे जे राजकारण आहे ते मानकरवाडीला पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये आंतरवाली सराटीमध्ये जो प्रसंग घडवला तोच प्रसंग घडवून पुन्हा एकदा हे विरोधक महाराष्ट्राला अस्थिर करण्याचा प्रयत्न आहेत नेहमीच महाराष्ट्राच्या जनतेला गैरसमज पसरवून यांनी आतापर्यंत निवडणुका जिंकल्या आणि आता, जिंक आता लोकांनी जो महायुतीला प्रतिसाद दिला तो अत्यंत उत्तम असा प्रतिसाद दिला महायुतीने लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून काम केलं शेतकऱ्यांच्या वीज बिलावरती काम केलं आणि जो काही फेक नेरेटिव्ह संविधान बदलणारी या विषयी महाविकास आघाडीने केला होता तो पूर्णपणे हाणून पाडण्याचं काम महायुतीने केलं मतदारांनी केलं आणि म्हणून आज महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार हे सत्तेमध्ये विराजमान झालं आणि विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली म्हणून त्यांनी जो काय मार्करवाडी पॅटर्न या देशामध्ये सुरू केलेला आहे त्याचा मी निषेध करतो त्या पॅटर्नला पाठबळ देण्यासाठी ज्येष्ठ नेते आज मार्करवाडीत गेले त्यांनी सुद्धा ही चूक केली निश्चितपणे तुम्ही विकासासाठी कधीही त्या मारखडवाडीमध्ये गेला नाही राहुल गांधी त्या मारखडमध्ये मारखडवाडीमध्ये येत आहेत परंतु विकासासाठी राहुल गांधी कधी मारखडवाडीत आले नाहीत कधी माळसिराज तालुक्यात आले नाहीत किंवा महाराष्ट्रातल्या कोणत्या सामान्य वाढीमध्ये गेले नाहीत परंतु मताचं राजकारण करायचं मतासाठी महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या जनतेला गैरसमज पसरवून भयभीत करायचं हे षडयंत्र आम्ही सर्वजण तरंगवाडी गावातून व्हीएमच्या मा, माध्यमातून समर्थन करून हे जे काय विरोधकांचं चाललेलं षडयंत्र आहे ते हाणून पाडू आणि महाराष्ट्रामध्ये या इलेक्ट्रॉनिक व्हीएम मशीनचं समर्थन मोठ्या प्रमाणामध्ये इथून पुढे आम्ही करणार आणि त्या समर्थनार्थ आज तरंगवाडी ग्रामस्थांनी ह्या व्हीएम मशीनची घोड्यावरून मिरवणूक काढली फटाक्यांच्या आतिशवादामध्ये मिरवणूक काढली आणि निश्चितपणे डीजेच्या तालावर ही ईव्हीएम मशीन डोलत डोलत महाराष्ट्राच्या विधानसभामध्ये विराजमान झालेली आणि त्याचं स्वागत आज आम्ही केलं